नमस्कार. हरियाली पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. जिल्ह्यातील अग्रगण्य नामवंत संस्था म्हणून नावारूपास शहादा येथील हरियाली क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीची एकोणावीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा पटेल हॉल येथे संस्थेचे अध्यक्ष तय्यब अली नुराणी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. येथील पटेल रेसिडेन्सीच्या सभागृहात संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा आयोजित करण्यात आली होती. सभेत संस्थेच्या गेल्या एकोणीस वर्षाच्या कार्यकाळाचा आढावा घेण्यात आला असून पतसंस्थेच्या सभासदांच्या व ठेवीदारांच्या विश्वासावर संस्थेची दैदिप्यमान वाटचाल सुरू आहे. संस्थेकडे सदोतीस कोटी रुपयांच्या सभासदांनी ठेवी ठेवल्या असून सुमारे पंचवीस कोटी रुपयांपेक्षा अधिक कर्जाचे वाटप सभासदांना केले आहे. यावर्षी संस्थेला तीन कोटी सत्तावीस लाख रुपये नफा झाला आहे. कुठलीही सहकारी पतसंस्था ही चार खांबांवर उभी असते. संस्थेचे संचालक मंडळ, कर्मचारी वर्ग, ठेवीदार व कर्जदार यांच्या समन्वयातून संस्थेचा कारभार सुरू असतो. सभासदांनी ठेवी स्वरूपात संस्थेवर दाखवलेला विश्वास व कर्जदारांनी नियमितपणे कर्जाची परतफेड केल्याने संस्था नफ्यात आली आहे. स्थापनेपासून संस्थेने सातत्याने अ वर्ग प्राप्त केला असून याचा फायदा सर्व सभासदांना होत आहे. संस्थेच्या सर्वांगीण हितासाठी सर्वांकडून प्रयत्न होत असून संस्थेला नेहमीच संस्थापक संचालक तथा हरियाली ट्रस्टचे अध्यक्ष हैदर अली नुरानी व कार्याध्यक्ष नूबाई नुरानी यांचे मार्गदर्शन लाभले आहे. या सभेला संचालक ॲडव्होकेट राजेश कुलकर्णी, ॲडव्होकेट जसराज संचेती, राजाराम पाटील, कल्पेश पटेल, ज्ञानेश्वर चौधरी, अनिल साठे, प्राध्यापक आर टी पाटील, युनुस बागवान, भटुलाल अग्रवाल, ॲडव्होकेट विजय चव्हाण, साजिद मंसुरी, संजय कुलकर्णी, संतोष सोनार, महेंद्र पाटील, विनायक साळवे, जगदीश पाटील यांच्यासह संचालक उपस्थित होते. वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रास्ताविक आर टी पाटील यांनी केले. अहवाल वाचन व्यवस्थापक विजय पाटील यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी यांनी मानले. सभेला मोठ्या संख्येने सभासद व हितचिंतक उपस्थित होते. K ten news network, Shahada.
अगर आप पूरा अहवाल देखो तो हमारा जो भी अभी तक का संस्था का तरक्की हुई है, वो प्लस तरफ ही है. जैसा आप देखोगे कि हमारा भाग भांडवल, निधि, डिपॉजिट्स सारे दस से पंद्रह परसेंट तक सब प्लस में गए हैं. लोगों का भरोसा हमारे लिए दस से पंद्रह परसेंट और बढ़ चुका है इस साल. जितने भी डिपॉजिटर्स है, ठेवी रखने वाले हैं, वो सारे संस्था के फेवर में है.